रक्षाबंधन आलंय, भावा बहिणीचं काय वाकडं आलेलं असलं तर मिटवून घ्या बाबा, माणसाचा घडीचा भरवसा नाही. थोड्या थोड्या कारणावरून भांडण खेळून तुम्ही जर एकमेकाला बोलत नसेल तर बोला, कारण ही घडीचा भरवसा नाही, माहीत नाही. आत्ता तुम्ही जिवंत आहेत पण उद्या तुमच्यापैकी एक जण कोण ना कोण गेलं तर आत्ता नाही. काही लोक काय करतात माहितीये का, घरातला एखादा टपकला की त्याच्या प्रेतावर जाऊन बुमलून बुमलून रडतात की माझं लय चुकलं, मी तुझ्याशी बोलत नव्हते किंवा नव्हतो, पण चुकलं, मला माफ कर, पण तू आत्ता माझ्याशी एकदा बोल. त्या प्रेताच्या पोटावर आपटून आपटून रडतात. मग तो जिवंत असताना तो जिवंत असताना ह्याच गोष्टी बोलायला काय तुम्हाला मरी आलती का? तो बोलला असता तुमच्याशी, पण मेल्यानंतर तुम्ही त्याला आपटून आपटून उठवण्याचा प्रयत्न करताय की बाबा उठ, माझ्याशी बोल, मला का सोडून गेला, चुकलं माझं, मी यापुढं तुझ्याशी कधी नाराज होणार नाही, तुझ्याशी कधी आबोला धरणार नाही. आता ती प्रेताला काय ऐकू जाणार आहे का? ती प्रेत खरंच उठून बसणार आहे? हे तुम्हाला माहिती असतं की तो आपला गेलेला जो व्यक्ती आहे त्याच्या किती जरी आपण त्याला आपटलं, हाणलं, मारलं आणि किती जरी ओरडून ओरडून रडलो तरी तो काय आता वापस येणार नाही, हे तुम्हाला पक्क माहिती असतं. मग तुम्ही कुणासाठी करताय तर हे सगळं समाजाला दाखवण्यासाठी की माझ्यामध्ये किती प्रेम आहे, माझ्या अंतःकरणात समोरच्या व्यक्तीविषयी एवढं प्रेम होतं आणि मी त्याला उठवायचा प्रयत्न करत होते. म्हणजे लोकांनी म्हणलं पाहिजे का, बया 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 किती जीव होता त्या व्यक्तीवर, बोलत नसताना सुद्धा किती जीव होता, किती आक्रोश करून घ्यायले जीवाचा, त्या व्यक्तीवर जीव होता. ही म्हणण्यासाठी म्हणजे तुम्ही समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करताय का? आणि ह्याच गोष्टी तो जिवंत असताना जर त्याला जाऊन म्हणले असते ना, जाऊन म्हणले असते ना, कारण मेल्यानंतर तो ना तुमचं ऐकायला आहे, ना तुमचं ऐकून तो वापस येणार आहे, ना तुम्ही रडायले म्हणून तो तुम्हाला समजवायला येणार नाही. आणि ही गोष्ट
मला शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का पक्क माहिती आहे. आणि तरी सुद्धा.
तुम्ही ही नाटक करत असाल तर हाच नाटक समोरचा व्यक्ती जर जिवंत असताना तुम्ही केला असता तर तो तुम्हाला माफ करून तुमच्याशी प्रेमानं राहिला असता, प्रेमानं वागला असता. त्या व्यक्तीला जाणीव झाली असती तुमच्या शब्दाची, बोलण्याची, आणि तो मरायच्या आधी चार दिवस तुम्ही प्रेमात वागले असतेत, राहिले असतेत. अरे चुकून माकून ती मेलेलं प्रेतानं जर ऐकलं तर तो काय म्हणल तुम्हाला, अरे बाप रे किती नाटकी आहे, मी जिवंत होतो तेव्हा माझ्या प्रत्येक गोष्टीत पाय ओढत होती किंवा होता, जिवंत असताना मला भांडणं खेळले, माझ्याशी बोलणं बंद केलंय, आणि आता ह्याला माहिती आहे, हिला माहिती आहे की मी उठणार नाही, मी वापस येणार नाही, तर ही ओरडून रडते, वा काय नाटक चालू आहे, घोर कलियुग आहे. ही ती प्रेत सुद्धा बोलल.
म्हणून माणसं जिवंत आहेत तवर कदर करा. बहीण भावाचे वाद असले तर वाद मिटवून भावानं बहिणीला स्वारी म्हणा किंवा बहिणीनं भावाला स्वारी म्हणा आणि जिवंत असताना प्रेम द्या. मेलेनंतर प्रेताला प्रेम देऊन प्रेत उठत नसतं आणि हे तुम्हाला बी माहिती आहे. मग ही जगाला नाटक दाखवायची काय गरज आहे? ते प्रेत जर तुमच्या मागं भूतहून लागलं ना, भूतहून, तर तुम्ही गेलेत, मग पुन्हा तुम्ही त्याला बोलायला राजी नाही होणार. एखादं प्रेत म्हणलं ना की बाबा ही किंवा हा एवढा आपटून आपटून रडून घेतो, मग आपण भूत झालं पाहिजे आणि हिच्याशी बोललं पाहिजे किंवा ह्याच्याशी बोललं पाहिजे, ह्याच्यासोबत राहिलं पाहिजे. हा म्हणतो ना की मी तुझ्याशी आता कधी भांडणार नाही, उठ मला बोल, माझ्यासोबत राहा, मला तू हवा आहे किंवा तू हवी आहे म्हणतो ना, तर आपण भूत तरी बनलं पाहिजे आणि ह्याच्यासोबत राहिलं पाहिजे. अरे तुम्ही किती काळे धागे बांधचाल, किती देव देव ऋषी करचाल, ती प्रेत निघून सॉरी ते भूत निघून जावं म्हणून. मग हा नाटक कुणासाठी करताय?